नाश्ता झाला आहे पण काहीतरी कमी वाटतंय. चला दोन मिनटात एक छान dahyachi chutney बनवूया. बाउलमध्ये दही घ्या आणि त्याला नीट फेटून घ्या. आता त्यात शेंगदाण्याचं कूट, हिरवी मिरचीचा ठेचा, थोडं पाणी, थोडी साखर, चवीनुसार मीठ घालायला विसरू नका. हे सगळं एकजीव करून घ्या आणि कोथिंबीर घाला. आता फोडणी करून घेऊयात. लहान पातेल्यात तेल गरम करा. जिरे, मोहरी, तीळ आणि कढीपत्ता घाला. ही गरम फोडणी दह्यात ओता आणि हलकं मिक्स करा. बस, दोन मिनटात तयार. सोपी आणि चवीला छान dahyachi chutney. Uttapa, डोसा, पराठा, धपाटा, पोळी किंवा भात कशाबरोबरही खा. अशा अजून चटण्यांच्या रेसिपीजसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.